म्हसवड पालिका निवडणूक, राजेमाने घराण्याच्या भुवनेश्वरी देवी राजेमाने यांची उमेदवारी ठरते लक्षवेधी. म्हसवड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याचा आज सातवा दिवस आहे. रविवार सुट्टीचा दिवस असतानाही निवडणूक आयोगानं अर्ज स्वीकारले जाणार असल्याचं स्पष्ट केल्यानं इच्छुक उमेदवारांनी मोठ्या संख्येने अर्ज दाखल केले. यंदाच्या निवडणुकीत थेट नगराध्यक्ष पदाचं आरक्षण सर्वसाधारण महिला वर्गासाठी असल्यानं स्पर्धा अधिकच कसोटीची बनली आहे. या पार्श्वभूमीवर आज म्हसवड शहरातील एक अतिशय महत्त्वपूर्ण आणि लक्षवेधी उमेदवारी नोंदवण्यात आली. स्थानिक आघाडीचे नेते माजी मंत्री महादेव जानकर यांच्या नेतृत्वाखाली तसेच राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख, अनिल देसाई व प्राध्यापक कविता म्हेत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगराध्यक्ष श्रीमंत अजितराव राजेमाने यांच्या सुनबाई सौ भुवनेश्वरी तेजसिंह राजेमाने यांनी नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना त्यांच्यासोबत पती तेजसिंह राजेमाने, दीपसिंह राजेमाने, प्रतापसिंह राजेमाने, विश्वजित राजेमाने, गब्बर काझी, शंकर चव्हाण, सचिन राजेमाने यासह अनेक मान्यवर व समर्थक उपस्थित होते. राजेमाने घराण्याची ऐतिहासिक प्रतिष्ठा, सामाजिक योगदान आणि शहरातील नागरिकांमध्ये असलेली लोकप्रियता लक्षात घेता भुवनेश्वरी राजेमाने यांची उमेदवारी सुरुवातीपासूनच चर्चेचा विषय बनली आहे. शहरात अनेक वर्षांनी पुन्हा पालिकेची सत्ता राजवाड्यात आणण्याचा निर्धार राजेमाने घराण्याकडून दिसून येतोय. त्यामुळे ज्या घराण्यातील उच्च शिक्षित आणि दाक्षिण्यपूर्ण व्यक्तिमत्व असलेल्या भुवनेश्वरी देवी राजेमाने यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. अर्ज दाखल होताच तेजसिंह राजेमाने यांनी अक्षरशः पायाला भिंगरी बांधून प्रचाराला जोरदार सुरुवात केली. पालिका हद्दीतल्या वाड्या वस्त्यांवर नागरिकांच्या घरी जाऊन ते पत्नीच्या विजयासाठी समर्थनाची विनंती करतात. स्थानिक पातळीवर या प्रचार मोहिमेनं उत्सुकता वाढवली आहे. म्हसवड शहरात राजेमाने परिवाराची स्वतंत्र छाप आहे. सर्वसामान्यांच्या मनात या घराण्याबद्दल असलेला आदरभाव भुवनेश्वरी यांच्या उमेदवाराला अधिक बळकटी देतोय. शहराच्या विकासासाठी सक्षम नेतृत्व देण्याची क्षमता त्यांच्यात असल्याचा विश्वास स्थानिक आघाडीने व्यक्त केला. या उमेदवारीमुळे म्हसवड पालिका निवडणुकीची लढत अधिक प्रतिष्ठेची आणि रंगतदार होण्याची चिन्ह स्पष्ट दिसतात. राजेमाने घराण्याच्या पुनरागमनाची चाहुली नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरते. प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.